नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत केसांना मेहंदी लावण्यापूर्वी म्हणजेच हिना पॅक बनवण्यासाठी काय काय तयारी करायची ते. तर मी आज इथे खादी या ब्रँडची मेहंदी घेतली आहे. तुम्ही हवं तर गणपती छाप किंवा नुपूर किंवा तुमच्या आवडीचा कुठल्याही ब्रँडची वापरू शकता. तर ह्या मेहंदीमध्ये जास्वंदाची जी फुलं असतात त्याची सुद्धा पावडर मिक्स आहे, म्हणून मी हे मेहंदी घेतली आहे, कारण माझ्याकडे जास्वंदाची फुले नव्हती. तर मागे प्राइस डेट वगैरे दिले. तुम्हाला हवी असेल तर ॲमेझॉनवर अवेलेबल आहे. बाकी मी इथे जवस घेतले, चहा पावडर, 2 लवंगा घेतल्यात, लवंगांनी छान कलर येतो आणि कढीपत्ता घेतलाय. बाकी यामध्ये तुम्ही शिकेकाई पावडर ॲड करू शकता आणि तुमच्याकडे जर अंड चालत असेल तर अंडही ॲड करू शकता आणि जास्वंदाची फुले असेल तर तीही ॲड करू शकता. तर इथे यामध्ये जास्वंदाच्या फुलांची पावडर आहे. तर हिना पॅक बनवण्यासाठी आपल्याला एवढ्या वस्तू लागणार आहेत. तर मी सुरुवातीला इथे 2 छोटे ग्लास एवढं पाणी घेतले, त्यामध्ये आपण चहा पावडर टाकणार आहोत, नंतर लवंग टाकायची आहे, त्यानंतर हे जवस टाकणार आहोत आणि कढीपत्ता आणि ह्या सगळ्याला एक छान उकळी येऊ द्यायची, छान असा कलर येतो इथे तुम्ही बघू शकता. तर जास्त वेळ याला कुक करायचं नाही, कारण जवस टाकले त्यामुळे जास्त स्टिकी होईल, त्यामुळे 5 मिनिटात गॅस बंद करायचा. आणि इथे माझ्याकडे लोखंडी कढई नाहीये, त्यामुळे मी इथे तवाच घेतलाय. तर मेहंदी भिजवण्यासाठी जे सोल्युशन आपण बनवून घेतले त्याला इथे गाळून घेऊयात गाळणीच्या साहाय्याने आणि जी काही चहा पावडर वगैरे चाळणीमध्ये उरेल हे तुम्ही झाडाला टाकू शकता, खत म्हणून याचा चांगला वापर होतो. तर हे आता साईडला ठेवून देऊया. तर आता या पॅकेटमधली मी अर्धीच मेहंदी घेणार आहे, कारण माझे केस काही खूप दाट नाही आहेत, लेंथ आहे बऱ्यापैकी पण दाट नाही आहेत. तर इथे यावरती दिले कलरिंग आणि प्रोटीन वगैरे पण आहे यामध्ये म्हणून. तर मी पण ही पहिल्याच वेळा ट्राय करत आहे, तर बघूयात कसे रिझल्ट येतात. तर इथे मी अर्ध्यापेक्षा थोडीशी जास्त मेहंदी घेतली आणि जे सोल्युशन तयार करून घेतलं होतं ते थोडं थोडं करून ॲड करूयात. आणि हे सोल्युशन कमी जरी पडलं तरी आपण त्यानंतर पाणी टाकून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतो. तर हा जो हिना पॅक आपण बनवतो त्यामध्ये आपल्याला कुठल्याही गुठळ्या नाही ठेवायच्या, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी ॲड करून व्यवस्थित एक छान कन्सिस्टन्सीचं, म्हणजे जास्त रणी आणि जास्त घट्टही नाही अशा कन्सिस्टन्सीचे हे बनवून घ्यायचे आपल्याला. तर मी 2 छोटे ग्लास एवढं पाणी घेतलं होतं, तेवढंच इथे मला पुरे झालंय. वरतून वेगळं कुठलं पाणी ॲड करायची गरज नाही पडली. जर तुम्हाला मेहंदीचा काळा कलर नको असेल, थोडासा लालसरच आवडत असेल तर तुम्ही मेहंदी आपल्या साध्या पातेल्यात किंवा कुठल्याही भांड्यात भिजू घालू शकता. लोखंडाच्या कढईत, तव्यात भिजू घालायची गरज नाही. या कढईत जरी भिजू घातली तरी थोडीशी शाईन अशी लालसरच येते, पूर्ण केस काही काळेभोर होत नाहीत. आता ही सगळी तयारी आपल्याला जर नेक्स्ट मॉर्निंगला मेहंदी लावायची असेल तर आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवायची आहे. तर इथे मी व्यवस्थित मेहंदी पसरवली आहे. आता हिला रात्रभर असंच आपल्याला झाकून ठेवायचे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मेहंदीमध्ये आपल्याला कोरफडीचा गर घालायचा आहे. तुमच्याकडे जर ॲलोवेरा जेल असेल तर तेही वापरू शकता आणि तुम्ही जर अंड घालत असाल तर हे स्किप केलं तरीही चालेल, कारण मेहंदीमुळे केस ड्राय होतात, म्हणून कंडिशनिंगसाठी आपल्याला हे जसं की जवस झालं, ॲलोवेरा झालं, या सगळ्या गोष्टी टाकायच्या.
तर हे गर आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. तुमचे केस जर खूप जास्त पांढरे नसतील तर मेहंदी हा उपाय खूप छान आहे हेअर कलर किंवा डाय करण्यापेक्षा. हेअर कलर आणि हेअर डाय यामध्ये केमिकल असतं, त्यामुळे ते केसांना हार्मफुलच आहे, त्यापेक्षा हे कधीही चांगलं. तर इथे कोरफडीचं अख्खं एक जे पान असतं त्याचा मी तेवढा म्हणजे तितका मी गर काढून घेतला आहे. तर आता हा सगळा गर आपल्याला मेहंदीमध्ये टाकायचा आहे. तर बघा इथे रात्रभर मेहंदी छान भिजली आहे आणि घट्टही झाली आहे. तर इथे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, खूप जास्त पातळ नाही करायची.
आधी
ॲलोवेरा ॲड करायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर जर पाण्याची गरज भासली तरच पाणी ॲड करायचे. तर ॲलोवेरा ॲड केल्यानंतर मला पाणी टाकण्याची गरज नाही भासली. तर इथे आपला मेहंदीचा पॅक बनून तयार आहे केसांना लावण्यासाठी. तर हा हिना पॅक लावण्याआधी तुम्ही हेअर एकदा छान वॉश करून घ्या. मला तर काही वेळ नव्हता भेटला, माझा अचानकच ठरलं, वॉश करणं काही झालंच नव्हतं.
म्हणून
तर तुम्ही इथे बघू शकता कॅमेऱ्यामध्ये तेवढं व्यवस्थित दिसत नाही, पण माझे थोडेफार केस पांढरे आहेत माथ्यावरती आणि कानाच्या बाजूला वरती. तर स्वतःहून लावायची असेल तर अशा पद्धतीने लावायची. मधोमध केसांचा असा एक बंच करून घ्यायचा. हाताला कॅरी बॅग किंवा असे हँड ग्लोव्ज तुम्ही लावू शकता आणि बुडापासून ते एकदम शेवटच्या टोकापर्यंत व्यवस्थित मेहंदी लावून घ्यायची आणि त्यानंतर जसं आपण बन बनवतो तसंच बनवायचं आहे आपल्याला. याचा असं गोल गोल करून छोटासा बन बनवायचा आणि बाकी जेवढे आपण सेक्शन घेणार आहोत ते या भोवतीच असे गोल गोल करून ठेवायचे, जसं पार्लरमध्ये लावतात त्याच पद्धतीने आपण स्वतःही लावू शकतो. तर इथे अशाच पद्धतीने मी एक एक सेक्शन करून माझ्या सगळ्या केसांना मेहंदी लावून घेते आणि व्यवस्थित सगळीकडे मेहंदी लावल्यानंतर आपल्याला 1 ते 1.5 तास कॅरी बॅग लावून मेहंदी ठेवायची. खूप वाळली तर धुताना त्रास होईल आणि केसही खूप जास्त ड्राय होतील. तर 1 ते 1.5 तासानंतर केस आपल्याला फक्त स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि शॅम्पू नेक्स्ट डेला करायचे हेअर ऑइलिंग करून, म्हणजे केस ड्राय होणार नाही. तर कॅमेऱ्यामध्ये एवढं कॅच नाही झालं, पण तुम्ही इथे बघू शकता कानावरती जे पांढरे केस होते त्यांना बऱ्यापैकी चांगला कलर आला आहे, चांगली आहे ही मेहंदी, केस जास्त ड्राय पण नाही झाले.
तर
अशा पद्धतीने हिना पॅक बनवून तुम्ही पण नक्की लावा, केसांवरती चांगला फरक दिसेल तुम्हाला.
ही.
मेहंदी हवी असेल तर तुम्ही अमेझॉनहून मागू शकता. तर ह्या व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.